आंधळीचा खेळ चालू आहे टिफिनच्या डब्याबरोबर. असा खेळ कुठं पाहिलं नसेल यार कोणी. बड्डे झाला राजराजने सगळ्या ह्याची वाट लावून टाकला. पडायचं आहे खाली, पडायचं आहे काय सांग, खाली पडणार आहे सांग, मी पडणार आहे खाली. सगळे बलून सगळं सगळं फोडून टाकलं या पोराने, एक बलून ठेवला नाही, सगळे बलून फोडून टाकलं. ह्या साईडची पूर्ण लाईन फोडून टाकला आदरेशने. आणि आदरेशच्या वर त्याचे मित्र सगळे. हे की नाही आदिराज, काय केलंस ते? आदिराज काय केलंस? वाट लावून ठेवली या पोराने सगळ्याची. झालं फिसकटलं. आम्हाला पहिल्या बड्डेला भेटलेली सायकल माऊने दिली होती सायकल, त्यात आम्ही काढले दुसरा बड्डे झाल्यावर. ओय साहेब, काय चाललंय तुमचं? काय खरं नाही आदिराजचं. मला म्हणला मला टी व्ही लावून दे, रिमोट घेऊन आला, टी व्ही लावून दिली, ते बघायचं राहिलं. आणि हे सगळं असं इस्कटवाडी चालू आहे या पोराची. लय हट्टीकोर झालाय आदिराज. बघितलं बघितलं, सगळ्याची वाट लावून ठेवला. सगळ्या सोप्यांचे कवर विस्कटणार सगळं. आदिराज काय चाललंय बाबू तुझं? सगळ्या घरभर आता हेच दिसणार आहे मला. पहिला ना आदिराजला त्या बलूनची भीती वाटायची, बलून फुटल्यावरती रडायचा, आता काय रडत नाही. कर लवकर, जय हिंद कर. कस करायचं? जय बाय, जय हिंद करा, जय हिंद करा, जय हिंद. कस करायचं जय हिंद? तू बोल मेरे संग, जय हिंद करा.
पाहिजे तसं ग. क्या होता?
हा.
ए, इकडे रे.
व्हिडिओ गेला की बोलताना गेलास तो.
भू.
होय, मी काय हे केलं.
बबल्या म्हणालाय केक कापताना होता.
हा.
चाव, चावायचं, चुकायचं नाही, चावायचं. चाव चावा, चाव की चाव चावा. गोड आहे. हं, चाव. खा. कसं खायचं? हा, व्हेरी गुड. असं चावून चावून खायचं आणि खाऊन झाल्यावर थुकून द्यायचं मग ते. हा, खावा. गोड आहे. तोडायचं नाही, चावायचं फक्त, तोडायचं नाही. खा. हा, खायचं तसं च चावायचं, तोडायचं नाही दातानं. खा. अगस्त्य पण खायला आहे की नाही? हो, बस आहे अगस्त्य तू पण. दुसरं देऊ?